हे मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाख मंदी एक पोरगा पाहिजे हा देवाला. मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाख मंदी एक पोरगा पाहिजे हा देवाला.
हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर यूट्यूबवरती आपण बघतोय सध्या नखरेवाली हे गाणं खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये, लोकांना प्रचंड आवडत आहे. इतके सारे रील्स बनलेत, 24 मिलियनच्या वरती व्ह्यूज आहेत त्याला. सो अशा या पॉप्युलर गाण्याची सिंगर आणि कंपोजर माझ्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Marathi Manoranjan Vaahiniवरती.
Thank you.
कसे आहात?
मस्त.
खूप मजेत, खूप मजेत.
येस, मी जसं म्हटलं एवढं पॉप्युलर गाणं आहे, त्याच्यामागे तुमचा आवाज आहे, तुमची मेहनत आहे, त्याच्याबद्दल मला सांगा कशा आहेत भावना? आपलं गाणं इतकं लोकांपर्यंत पोहोचलं, इतकं लोकांनी त्याला प्रेम दिलंय, भावना कशा आहेत?
याआधी सुद्धा खूप सारी गाणी केलीत आणि प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. पण काही दिवसापासून आमचं प्लॅनिंग होतं की एक असं काहीतरी वेगळं काहीतरी गाणं करूया, थोडंसं डान्सिकल, थोडंसं जेनझी आपण म्हणतो त्यांच्यासाठी एखादं गाणं करावं. सो नखरेवाली हे अचानक सुचलं गाणं आणि मग ते आम्ही कंपोज करून ठेवलं होतं, पण ते वेगळ्या प्रोडक्शनसाठी होतं. बट आम्ही रिलीज वेगळंच गाणं करणार होतो, पण अचानक ठरलं की हे गाणं करूया आणि मग आम्ही प्रोड्युसरला ज्यांना आम्ही दिलं होतं त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की हे गाणं आपण घेऊया पुन्हा. तर त्यांनी होकार दिला की ठीक आहे, तुम्ही हे घ्या, आम्हाला दुसरं एखादं चांगलं बनवून द्या. तर अचानक ठरलेलं गाणं जे माझ्या चॅनलसाठी नव्हतं, ते मी मला घ्यावंसं वाटलं. विशाल बनी आणि आमच्या पूर्ण टीमने इन्सिस्ट केलं की हे करूया आपण. आणि मग 5 मार्च जी माझी डेट आहे, एक स्पेशल डेट आम्ही याच्यासाठी, कारण 5 मार्चला माझी बायको रिलीज केला होता 2021ला, जे सुपर डुपर हिट, ते आता 157 मिलियन व्ह्यूज आहेत त्याला. त्यानंतर आपलीच हवा केला, नंतर मग हार्टब्रेक झाला केला. हे त्या त्या वर्षातले लगातार हे सगळ्यात जास्त बघितले गेलेले, ऐकले गेलेले गाणे आहेत. आणि मग यावर्षी आम्हाला ते मिळालं की नखरेवाली. एक्सपेक्टेशन्स नव्हते बेसिकली. आता काय चालेल, काय प्रेक्षकांना आवडेल हे थोडंसं कठीण आहे सांगायला, बट आम्ही थोडा प्रयत्न केला आणि ते लोकांना आवडेल असं वाटलं नव्हतं. सो तर हे सगळं जे झालं ते ऑर्गॅनिक आहे. सो बेसिकली ऑर्गॅनिकली गाणं हिट झालं आणि आज रिलीज होऊन 2 महिने झालेत आणि आपण 25 मिलियनचा आकडा क्रॉस केला आहे. अजूनही 25 नंबरला ग्लोबल ट्रेंड करतोय ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये. ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये जेवढ्या म्युझिक व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये 25 नंबरला, आणि I guess gulabi Sadi नंतर सगळ्यात जास्त ऐकलं गेलेलं नखरेवाली हे झालं.
नखरेवाली.
त्यामुळे ते थोडंसं प्राऊड फील होतं की चला मराठी गाणे, gulabi Sadi पण माझ्या मित्राचंच सॉन्ग आहे संजूचं, त्यामुळे मराठी गाण्यांना कुठेतरी ग्लोबल प्लॅटफॉर्मवर आता जाता येते आणि रिजनल लँग्वेजला. सो त्याचा एक वेगळा आनंद. आपलं गाणं हिट होतं त्या आनंद तर आहेच, पण मराठी गाण्यांना एवढं प्रेम मिळते ते बघून खरंच खूप आनंद होतो.
नक्कीच. पण मला आणखी ह्याच ह्याच्याने विचारायला आवडेल की गाणं कंपोज करताना तुम्ही असं म्हणाल की नखरेवाली तुमचं काही ठरलं नव्हतं, अचानक झालंय ते सगळं, पण तरी असं गाणं कंपोज करताना काय मनात विचार होता की आपण हेच घेऊया किंवा हे शब्द असतील, काय होतं ते मनात?
असा प्रश्न मला नेहमी विचारतात. जेवढी मी गाणी केली आहेत, जेवढी गाणी हिट पण आहेत, सगळी सुपरहिट असतील, काही असतील, पण तेव्हा प्रत्येक वेळी हा प्रश्न विचारला जातो. पण मला याचा आन्सर काय द्यावं हे कळत नाही, कारण एक कंपोजर म्हणून मी जेव्हा बसतो लिहायला, बेसिकली माझ्या लाईफला घेऊन मी कधी करत नाही, कारण मला माझं लग्न झालं त्याच्यामुळे मला नखरेवालीची गरज नाही आहे.
सगळ्यांना तेच वाटतं की ह्याला ते रिलेट होतं की काय.
सगळ्यांना वाटतं की येस, म्हणजे मी माझी बायको जे जेव्हा लाईन्स लिहिले तर अरे माझ्या आयुष्यात त्याला मुलगी हवी असेल किंवा प्रेम असेल म्हणून तो एक लव्ह सॉंग्स लिहितोय, असं नाही आहे. बेसिकली हे माझं काम आहे, सो कामाच्या हिशोबाने बघतो. बट येस, ऑब्झर्वेशन मी करतो की आजूबाजूला काय चाललंय, कोणाचं प्रेम, प्रेमभंग, मैत्री, या सगळ्या गोष्टी बघत बघत मला, आणि मग नखरेवाली हे गाणं बेसिकली एक थोडंसं फनी गाणं आहे की थोडीशी नखरेवाली मुलगी, हां,
सगळं आहे म्हणजे त्यात.
सगळं.
सोज्वळ नखरे, म्हणजे प्रत्येक मुलाला हवे असतात की एक मुलगी असावी त्याच्या आयुष्यात जी थोडीफार नखरे करेल, एकदमच साधी सिंपल सरळ असली तरी चालेल, बट थोडेसे नखरे, जे सोज्वळ नखरे.
नखरे.
आम्ही गाण्यामध्ये कोणतेही असे नखरे नाही दाखवलेत की ती मेकअप करते किंवा शॉपिंगची तिला आवड आहे मग ती बॉयफ्रेंडला घेऊन असं काही नाही. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर एक गावरान बाजेचं गाणं असल्यामुळे त्या गावरान काही नखरे आहेत, म्हणजे तिला चिंच खायला आवडतंय वगैरे अशा गोष्टी, हां, एकदम सोज्वळ आणि प्रांजळ अशा गोष्टी आम्ही त्याच्यात दाखवण्याचा प्रयत्न केला.
शाळा वगैरे.
आणि माझ्यासोबत ज्या निक आणि रितेश असतात त्याच्यामुळे ते त्यांना बघून थोडंसं मला ते सुचत गेलं असं पण समजू शकतो. म्हणजे आजूबाजूचा जो क्लायमेट आहे किंवा इतर लोकांचं मी पाहतो ते गाण्यात उतरतं आणि त्याच्यामध्ये झालं नखरेवाली.
येस. सो आणि एवढ्या हिट पॉप्युलर गाण्याचा आपण आवाज असणार आहोत, ही भावना कशी आहे आणि जेव्हा गाणं पहिल्यांदा ऐकलं किंवा म्हटलं तेव्हा कसं वाटलं?
खरं तर प्रत्येकच गाण्याला प्रेक्षक इतकं प्रेम देतात ना, तर खूप भारावून जायला होतं. आणि त्यानंतर दादा जसं म्हणाला, वेगळं गाणं करणार होतो, पण शूटला जाण्याच्या काही दिवस अगोदर दादा म्हणाला की आपण हे नाही, आपण हे गाणं करतोय, nakhrewali करतोय.
हां.
आणि मग असं झालं की का दादा करतोय हे स्विच, ते पण छानच होतं गाणं, ते येईलच इन फ्युचर प्रेक्षकांच्या भेटीला. पण nakhrewali म्हणजे मला तेव्हा कळलं नाही की का करतोय. तो म्हणाला आजकाल जे आवडतंय ना, माझा असा अंदाज आहे की ऑडियन्सला अशी गाणी जास्त आवडत आहेत, जेनझी जसं तो म्हणाला. आणि जेव्हा ते रिलीज केलं आणि प्रेक्षकांचं इतकं प्रेम मिळालं तेव्हा कळलं की ओ, हा डिसिजन करेक्ट होता. आणि गातानाचं जर मी सांगायला गेले तर गाणं ऐकताना जशी वाईब येते सगळ्यांना, मी बऱ्याचशा फॅन पेजेसच्या पोस्ट बघतीये किंवा ज्यांना गाणं आवडतंय त्यांचे आम्ही पोस्ट बघतोय, तर एक वाक्य मी खूप वेळा वाचलं की वाईब आहे गाण्यामध्ये, सगळ्यांना वाईब मिळतेय गाणं ऐकून, तर तीच वाईब मला गाताना मिळत होती.
बरं.
त्यामुळे ते अजून सुंदर पद्धतीने मला गाता आलं आणि ते ऐकायलाही छान वाटते. भरपूर रील्स बनतायत माझ्या पॅचवर सुद्धा आणि मेल पॅचवर, रोहितच्या पॅचवर सुद्धा.
हो.
बऱ्याच मराठी ॲक्टर्सने रील्स केल्यात, हिंदी क्रिएटर्स रील करतायत आणि इनफॅक्ट सिंगर्स जे आहेत ते कवर वगैरे व्हर्जन करून पोस्ट करतात.
हो.
हे सगळं बघून खूप छान वाटतंय की आपलं गाणं जे आहे बाउंड्रीज क्रॉस करतंय, फक्त महाराष्ट्राच्याच मर्यादित नसून ते त्याच्या पलीकडे जात आहे. ग्लोबली पण लोक प्रेम देत आहेत. म्हणजे इंडियाच्या बाहेरचे जे आर्टिस्ट आहेत ते सुद्धा कवर सॉंग्स करतायत, आपल्याला टॅग करतायत आणि गाण्याला इतकं प्रेम मिळत आहे, तर बघून खूप छान वाटतंय.
आणि रोहित सोबतचा अनुभव कसा आहे? कसा होता त्याच्यासोबतचा बॉन्ड?
खूपच छान. रोहित आणि मी 5-6 गाणी केली आहेत. हे मला वाटतं 5th किंवा 6th गाणं असेल. आणि त्याचं रेकॉर्डिंग सेशन जे होतं आमचं ते खूप फन होतं. मला वाटतं जेव्हा आपण मजा घेऊन काम करतो, म्हणजे काम काम न ठेवता ते एन्जॉय करत काम करतो, तर ते दिसून येतं. ते गाणं ऐकतानाच कळतंय की प्रत्येकाने किती ते मनापासून काम केलंय आणि काय वाईबमध्ये काम केलंय, तेच गाण्यात उतरलंय. आणि व्हिडिओमध्ये दिसतानाही तेच दिसतंय, ऑडिओ ऐकतानाही तेच.
जिथे गाणं इतकं दमदार लिहिलं गेलंय, गायलं गेलंय, तिथे कास्टिंगही तसंच पाहिजे आणि एकदम बरोबर झालंय सगळं कास्टिंग. सो हे कसं जुळून आलंय सगळं?
आधी रितेश या गाण्यात नव्हता. जसं हिने सांगितलं की आधी हे निक वरती, कारण 5 मार्चला रिलीज करणारा म्हणजे त्याच्या वाढदिवसाला आम्ही रिलीज करतो, त्यामुळे तो होता, हे तर कन्फर्म होता.
हो, मगाशी बोललो.
आणि आतापर्यंत 5 मार्चला जेवढी गाणी त्याच्यात तो होता. त्यामुळे त्याच्यावरती पण ते आधीच्या गाण्यामध्ये फक्त एक पेअर हवी होती. बट नखरेवाली लिहिताना असं वाटलं की नाही, और इसमें तडका दे सकते हैं, असं पण एखादं 2 कपल्स वगैरे दाखवू शकतो किंवा करू शकतो असा एक प्रयत्न. आणि मग रितेश डोक्यात आला आणि मी जसं म्हणालो की अचानक ठरल्यामुळे माझं मला वाटतं 1-2 दिवसात मी कंपोज करून त्याचा एक शूट मिक्स रेडी केला आणि शूटला गेलो आम्ही.
हो.
तर 2 दिवसात खूप इमिडिएटली मी ते कंपोज केलं. आणि मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की रितेशला आपण अप्रोच करावं. तर रितेशला मी बोललो आणि रितेशचा वाढदिवस असतो 12 मार्चला, 5 मार्च 12 मार्च. तर त्यामुळे दोघांचा वाढदिवस एकाच मंथमध्ये आणि साधारण 7 दिवसांचा फरक. त्याच्यामुळे म्हटलं की ह्याला पण टाकूया या गाण्यामध्ये. आणि यांची जोडी तर सुपरहिटच आहे, जे जेवढी गाणी आम्ही सोबत केलेली आहेत ज्या त्याच्यामध्ये दोघं जण आहेत, तर ते चांगले हिट झालेली आहेत गाणी, आपली यारी असू दे किंवा आपली सवा वगैरे. त्यामुळे म्हटलं की नको, ही मस्त जोडी आहे. आणि मग आमच्या कास्टिंग मुलींचं चाललं होतं तेव्हा झुमका गाणं सुपर डुपर हिट गेलं. त्याच्यामुळे निकसोबत ऑलरेडी तिने काम केलं अंकिताने. आणि अंकिता आता रिसेंटली जाऊबाई गावातची फायनलिस्ट होती. सो त्यामुळे अंकिताने तेव्हा म्हणजे त्याच्या आधी मी अंकितासोबत आम्ही काम केलेलं आहे, त्याच्यामुळे अंकिताला रिपीट करूया म्हटलं. अनुश्रीसोबत फर्स्ट गाणं आहे माझं. सो अनुश्रीला आम्ही आता कोणाच्या अगेन्स्ट कोणती पेअर करावी हे चाललं होतं. मग आम्ही सांगितलं की नाही, आपण मग झुमकाची जोडी रिपीट करूया आणि अनुश्री रितेशच्या अगेन्स्ट आपण देऊया. आणि मग ती वाईब एवढे मॅच झाले ना, चौघं चांगले डान्सर आहेत, परफॉर्मर आहेत, त्यामुळे खूप फायदा झाला, खूप फायदा झाला.
रेडी पण केलंय का लगेच?
कारण ते बघताना एवढं परफेक्शनने झालेलं आहे, त्यामुळे डान्स असेल, सगळं असेल, एकदम सगळं जुळून आलं. त्याच्यामुळे माझी आर्टिस्टची चॉईस मला 100% I am 100 and 200% आम्ही सॅटिस्फाय आहे की मी ह्या गाण्यात त्यांना कास्ट केलं.
खरंच.
नाही, खरंच खूप छान दिसतंय. आणि मगाशी तुम्ही म्हणालात की गावा साईडला तुम्ही ते शूट केलंय, पण इतकं सुंदर लोकेशन आहे की मागे पाणी, ते पुढे झाडं, ग्रीनरी अशी सगळे छान. ते कुठे शोधून काढलंय लोकेशन?
बेसिकली हे गाणं डिरेक्टर या गाण्याचे आहेत रोहित जाधव आणि DOP आहे सूरज. त्यामुळे त्या दोघांकडे जबाबदारी होती की तुम्ही लोकेशन, मी हे नाशिकमध्ये शूट झाले. बेसिकली मी नवी मुंबईत असल्यामुळे त्यांना सांगितलं होतं की चांगले लोकेशन, आणि मी नाशिकमध्ये जेवढी गाणी शूट केली सगळे ऑलमोस्ट तिकडेच आहे, माझी 70% नाशिकमध्ये शूट झाली. त्यामुळे मी त्यांना सांगितलेलं काहीतरी वेगळं लोकेशन काढा, त्यांनी शोधून काढलं आणि मग ते मिळालं आणि त्याचं क्रेडिट त्यांनाच जाईल. सो मी शोधलेलं नाही आहे, तो क्रेडिट प्रोडक्शन टीम डिरेक्टरला जाईल. आणि त्यांनी दिग्दर्शन पण सुंदर केलं, DOP असतील, कोरिओग्राफरची तारीफ करायला लागेल, कारण अर्चित ने एवढ्या सुंदर स्टेप केल्यात की त्या व्हायरल झाल्यात. त्यांनी gulabi Sadi पण त्यांनीच कोरिओग्राफ केलं आहे.
हो.
त्यानंतर नऊवारी असेल, मोठमोठी चांगली चांगली गाणी जी लोकांना त्याच्या स्टेप्स आहेत ना हव्या हव्याशा वाटतात, की इझी कॅची असतात, इझी असतात.
कॅची आणि इझी स्टेप्स असतात.
त्यामुळे या सगळ्या कलाकारांचं जेवढं आम्ही आता दिसत असू मे बी इंटरव्ह्यूजमध्ये, बट विदाऊट त्या टीमच्या, बिहाइंड the camera टीमच्या हे कधीच शक्य झालं नसतं.
त्यांची पण
माझा एडिटर, DI team, माझं प्रोडक्शन हँडल करणारी चेतन, भूषण वगैरे सगळेजणं, विजय असेल, तो सगळेजणचा तो हातभार आहे. त्याच्यामुळे एक सुंदर प्रोजेक्ट आम्ही बनवू शकतो. आणि ते आता डिलिव्हर झाल्यानंतर एवढं प्रेम मिळाल्यावरती जेवढा आम्हाला आनंद होतो त्यापेक्षा जास्त त्यांना आनंद होतो.
नक्कीच. सोनाली, मला नक्की विचारायला आवडेल तुम्हाला की ह्या आधी तुम्ही कशी गाणी गायली होती आणि नखरेवाली आल्यानंतर आता तुमचं कसं सगळं चेंज झालं आणि यापुढे कशी गाणी गायला आवडतील अजून?
मला खरं तर नेहमीच वेगवेगळी गाणी गायला आवडतात. म्हणजे त्यात मला काहीतरी वेगळं करायला मिळेल आणि ऑडियन्सनाही ते ऐकून छान वाटेल, की म्हणजे प्रत्येक आर्टिस्टला ते असतं की मी काय काय करू शकते हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवावं.
हो.
सो तसंच वेगवेगळ्या प्रकारची गाणी गायला मला आवडतात. आणि nakhrewali हे गाणं असं होतं, जसं टायटल आहे, भरपूर नखरे दाखवायचे होते इन शॉर्ट मला त्या ह्याच्यामध्ये, आणि थोडा रांगडा आवाज हवा होता. कारण जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय गावरान स्टोरी आहे थोडीशी, तर थोडासा रांगडा आवाज हवा होता.
गावची.
मग ते शब्दांवर थोडं प्रेशर, र सारखे वगैरे जे शब्द आहेत त्याच्यावर थोडंसं प्रेशर देणं वगैरे, थोडा तसा टोन काढणं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. सो मला प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची गाणी गायला आवडतात, त्यात nakhrewali सारखं गाणं सुद्धा गायला मिळालं. सो आता तेही एक बकेट लिस्टमध्ये असं टिक झालंय.
ठीक झालंय.
<chuckles> येस.
सो येस, घरनं कसा आला रिस्पॉन्स आला तुला, कसा प्रतिसाद आला?
छानच एकदम. ॲक्चुअली आमच्या सगळ्यांच्या फॅमिलीज कनेक्टेड आहेत आणि नखरेवालीचा जेव्हा आम्ही लॉन्च इव्हेंट केला होता, तर आमच्या सगळ्यांच्या फॅमिलीजसुद्धा तिथे होत्या.
हो.
सो आम्हाला गाणं रिलीज झाल्या-झाल्या दुसऱ्या मिनिटाला त्यांच्या प्रतिक्रिया कळल्या आणि सगळ्या फॅमिलीज आमच्या खूप खुश होत्या आणि त्यांनाही गाणं अजूनही खूप आवडतंय आणि आम्हीच नाही तर आमचे फॅमिली मेंबर्ससुद्धा लूपवर अजूनही गाणं ऐकतायत.
खरंच आहे. बाकी ऑडियन्स आताही ऐकतोच, त्यामुळे त्याला काही हेच नाही.
येस, येस.
जे तुमच्या घरात नखरेवाली आहे, तुमच्या हक्काची बायको, ती त्यांच्याकडनं कसा होता रिस्पॉन्स?
माझी बायको नखरेवाली नाही, हा
नाही आहे.
खूपच साधी आहे.
एक मुळात आहे. खूपच साधी आहे, सिंपल आहे. त्यामुळे नखरेवाली हा तिच्यासाठी शब्द नाही आहे. डेफिनेटली बाकीचे घरातले लोक खुशच असतात जे काही मी करतो त्याच्यामध्ये. कारण माझ्या घरातले कोणी बॅकग्राऊंड नाही आहे या फील्डमध्ये, त्यांना कानाला छान वाटलं तर त्यांना आवडतं, त्यामुळे कधी कोणी सजेस्ट करत नाही किंवा काही करेक्शन सांगत नाही. सो बेसिकली माझी टीमच मला ज्यांना त्याचं नॉलेज आहे ते सांगतं, बट कानाला छान वाटलं तर कंटिन्यू गाणी चालू असतात घरामध्ये. त्याच्यामुळे तो एक आहे. घरातल्या लोकांचा तर सपोर्ट आहेच, त्याच्यामुळेच आज आम्ही पुढे जातोय. पण माझी फॅमिली बॅकग्राऊंड, इव्हन सोनालीचा फॅमिली बॅकग्राऊंड, आमचं कोणाचंच फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये कोणी स्टार नाही आहे किंवा त्या फील्डमध्ये नाही, स्टार नसलं तरी त्या फील्डमध्ये नाही, तरीसुद्धा आम्ही करतोय आणि आनंद आहे की 3-4 वर्षामध्ये आम्ही इथपर्यंत तरी पोहोचलोय की आज तुझ्यासोबत इंटरव्ह्यू घेतोय आम्ही.
<laughs>
सो आनंद आहे त्या गोष्टीचा मला.
येस, आता ही सगळी भट्टी यापुढे आम्हाला परत कधी बघायला मिळणार आहे तुमच्या सगळ्यांना? काही प्लॅन्स आहेत
लवकरच.
लवकरच लवकर. आणि मी आणि संकेत, माझ्या संकेतच्या बद्दल सांगायचं राहिलं तर संकेत माझा म्युझिक पार्टनर आहे.
का काही?
सो आम्ही जेवढी गाणी केली आहेत ती सगळी भन्नाट आहेत. या गाण्यामध्ये पण आम्ही नखरेवालीमध्ये थोडंसं गावरान इसेन्स ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे जेव्हा ते बीट वाजतात तेव्हा तुमचे पाय थिरकायला लागतात.
हं.
सो आम्ही अजून काही प्लॅन्स आहेत आमचे. चित्रपट आता माझा एक रिलीज होते कासरा नावाचा, त्याची गाणी रिलीज झालेली आहे, आता 24 मेला रिलीज होईल. अजून 2 चित्रपट आम्ही करतोय लवकरच, तर त्या चित्रपटातली गाणी तुम्हाला बघायला मिळतील. सो कमर्शियल प्रोजेक्ट्सकडे आता मी वळालो आहे, म्हणजे अल्बममध्ये कदाचित तेवढं आहे, प्रेम मिळालं आहे प्रेक्षकांचं, पण आता कमर्शियलकडे थोडंसं वळावं ही आता चालू आहे कामं त्याच्यावर.
वा. येस, आणि मगाशी तुम्ही म्हणालात की इतके सारे रील्स बनतात, तर बॉलिवूडचे सुद्धा त्याच्यामध्ये आर्टिस्ट आहेत की जे ह्याच्यावरती रील बनवत आहेत,
येस.
येस,
त्यांच्याकडनं किंवा मराठी इंडस्ट्रीमधल्या काही ॲक्टर्सकडनं तुम्हाला आता काय दाद मिळाली आहे, काही आलाय रिप्लाय?
खूपच खूप जास्त. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की काही वर्षांपूर्वी, म्हणजे माझी बायको जेव्हा हिट झाला होता तेव्हा मला खूप अप्रिसिएशन आलेलं. म्हणजे ते गाणं मला वाटतं सगळ्याच ॲक्टर्सनी शेअर केलं होतं स्टोरीला.
येस. येस.
त्याच्यानंतर आपली यारी आलं, आपली यारीला खूप प्रेम मिळालं आणि रेकॉर्ड ब्रेकिंग होतं, 12 तासात 1 मिलियन, जे अजूनही कोणी तोडलेलं नाही
रेकॉर्ड ब्रेकिंग होतं ते.
वा.
मराठीमध्ये.
आम्ही स्वतः पण नाही तोडले.
आम्ही स्वतःच नाही मोडू शकलो.
<laughs>
तर त्याच्या येस.
किती भारी.
आणि त्याच्यानंतर काय होतं की मी जेव्हा गाणं करतो ना, मग ते कधी कधी काय असतं की त्याला व्ह्यूज नाही आले ना तरी अप्रिसिएशन मिळतं. या गाण्याला तर व्ह्यूज पण आहेत आणि अप्रिसिएशन मिळालेले आहेत. मग मराठी खूप साऱ्या स्टार्सने, आर्टिस्टने मेसेज करून, फोन करून, इंस्टाग्रामवर, ज्यांच्याकडे माझा नंबर नाही त्यांनी इंस्टाग्रामवर मला मेसेज केला आणि काम करायची इच्छा व्यक्त केली आहे.
<laughs> वा,
म्हणजे बेसिकली सगळ्यांना असं वाटतं की मी का सिरियल किंवा फिल्म्सच्या ॲक्टरसोबत काम नाही करत, तर माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की त्यांच्यासोबत काम करताना आपल्याला जो वेळ हवा आहे तो मिळेल की नाही, because सगळे बिझी असतात. बजेट हा प्रश्न येतो की बापरे यांचं बजेट किती असेल.
खरंय.
पण डेफिनेटली पुढच्या काही गाण्यांमध्ये तुम्हाला तसे ते पण फेसेस बघायला मिळतीलच. आणि आमचे पुढचे प्लॅनिंग थोडेसे भन्नाट आहेत, डिफरंट आहेत आणि आता तुम्हाला ते बघायला मिळेल.
सो खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या. पण जाता जाता आम्हाला गाण्याचे शब्द <laughs> 2 ओळी.
Yes, 100%.
तूच पकड.
नको मला गाडी, गावातली माडी, गळ्यात एक डोरलं पाहिजे मला ग. लग्नाची साडी, पैजनाची जोडी, हिरवा चुडा हाती माझ्यासाठी घेईल तो. सांगायचं हाय मला आता साऱ्या जगाला. हे मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला. मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला.
वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
क्या बात.
Thank you.
Thank you.
Thank you so much. Thank you.